तर ह्याला बोलतात चिपट्या, ही चिपट्या आहेत ती वरती लावायची आहेत.
कौंडाळा पण दोन कोणाला
आणि ही जर आम्ही गणपतीच्या डोक्यावर लावतात, कारण ना ही नंतर पिकतात. तर आपला 6 दिवस 7 दिवस असतो गणपती, तर ते पडू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP vlog YouTube तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आजचा दिवस दुसरा ganesh chaturthi चा दिवस, म्हणजे आपण लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं हरतालिकेचा आपण गणपती कशा प्रकारे आणला तो. सो आता सगळ्यांची तयारी चालू आहे, आंघोळ वगैरे सगळ्यांची व्यवस्थित सकाळी सकाळी झाली आहे आणि आता वाजले आहेत 10. तर फटाफट आता तयारी करतोय, म्हणजे थोडंफार जे डेकोरेशन राहिलेलं, थोडं लायटिंग वगैरे ते आता करून घेतलेलं आहे. आता आपण लावणार आहोत ती म्हणजे हरणाची फुलं, तेरडे आणि जे बाकी काय आहेत सगळं जे कोकणामध्ये मंडपी सणासाठी लावलं जातं ना, ते आपण आता लावून घेणार आहोत. सो आता बघूया ते, त्याची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. घेतलेलं आहे, पप्पा एक एक बांधतात सगळं, ते मंडपीला आपण लावणार आहोत. तेरडे, हरणाची फुलं, शेरवडा आणि हे बघा, हे आम्ही काल घेतलं आहे चिपटा.
हे कर तिकडे.
चिपटा तर हे पण असं लावायचं असं मंडपी सजवताना मस्त वाटतं असं. तर ह्याला बोलतात चिपटा, ही चिपटा आहेत ती वरती लावायची आहेत.
कौंडाळा पण दोन कोणाला
आणि ही जर आम्ही गणपतीच्या डोक्यावर लावतात, कारण ना ही नंतर पिकतात. तर आपला 6 दिवस 7 दिवस असतो गणपती, तर ते पडू शकतात. त्याच्यामुळे कोपऱ्यांना लावतात.
शेरवडाचं गाव आहे.
शेरवडा आणा कोपऱ्यामध्ये लाव.
संपली.
संपली. आता अशी सजावट केलेली आहे व्यवस्थित अशी.
हे घे. हे काय कौंडाळा. ती कोणात लावा अशी.
हे काउंटर
अरे ते घन लावले झाकडे जास्त.
लय गंध. मंडपीची पूर्ण अशी सजावट झालेली आहे करून. आता फक्त थोड्या वेळानंतर आम्ही आता मूर्ती बसवणार, मग थोडे फोकस ॲडजस्ट करणार, मग झालं आपलं काम. त्याच्यानंतर मग पूजा आरती वगैरे सगळं होणार.
मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
बसून झालेली आहे आणि थोडासा फोकस अरेंजमेंट करतोय, म्हणजे चेहऱ्यावरती वगैरे व्यवस्थित. दिवशी आले आहेत पाहुणे मंडळी. चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी पाहुणे मंडळी आलेली आहेत. बघताय तर कोणाच्या पाहुणे आहेत सांगा कमेंट करून. <laughs> गँगच आली आहे, गँगच घेऊन आलं आहे पूर्ण. पाऊस थोडा पडतोय ना, लपले झाडाझाडांमध्ये लपले आहेत, दिसणार पण नाहीत ते. आम्ही थोड्याच वेळामध्ये पूजा आणि आरती करू आणि त्याच्यानंतर मग भोजन करू सगळेजण. आता बघूया आता किती वेळ लागतो ह्याला, कारण गणपतीचं ठरलेलं असतं, म्हणजे पहिल्या दिवशी सगळं भोजन पण सगळं लेट असतं. फक्त पूजा आणि आरती फटाफट होईल, त्याच्यानंतर मग थोडा टाईम जातोच भोजनाला. हे ठरलेलंच आहे, त्याच्याशिवाय मजा नाही गावी. ती बसून झालेली आहे, डेकोरेशन वगैरे सगळं सेट झालेलं आहे. आता फक्त राहिलं आहे ते म्हणजे पूजा करून आरती करणे. आता थोड्याच वेळात आम्ही पूजा वगैरे करून आरती करून सगळे तयार होतात. आणि आतमध्ये किचनमध्ये पण मोदकाचं काम चालू आहे, तुम्हाला ते पण दाखवतो मी. किचनमध्ये मोदकाचं काम चालू आहे, पूजा आहे, काकी आहे, मम्मी बनवते तिकडे. हो मग हे बघ मिरच्या तळते, मिरची भजी तळते. आज फुल पंचपक्वान असणार आहे. तर करा म्हणा मस्त फुल्ली सगळे एक्सायटेड. तर आता पंचपक्वान एक झाल्यानंतर नैवेद्य दाखवणार आणि मग आरतीला सुरुवात करणार.
तर आता पूजा वगैरे करून झालेली आहे, फक्त आता आरतीसाठी थांबलो आहे. नैवेद्य एकदा झाला की नैवेद्य दाखवून आरतीला आपण सुरुवात करणार आहोत. यश बंधूसुद्धा येत आहेत, छोटे बंधू, काकांचा मुलगा आमच्या, त्याच्यासाठी थांबलो आहे. कारण आता कसं झालं, त्याने एक स्पेशल ट्रेनची तिकीट काढलेली, खास गणपतीसाठी तो आला एक दिवसासाठी. तर त्याला पण आरती भेटावी म्हणून आम्ही तर त्याच्यासाठी वेट करतो आहे. लेट तर झालं आहे पण ठीक आहे, तर काय. आणि ट्रेनचा तर भरपूर तो आता रात्री काल बसला स्पेशल ट्रेनची तिकीट काढलेली, म्हणजे जी एक्स्ट्रा गाड्या सोडतात ना त्यावाल्या, आणि त्या गाड्यांना कसं हॉल्ट आणि जास्त वेळ देऊन यांना थांबवतात आणि ज्या रेग्युलर गाड्या त्यांना पुढे सोडतात, त्याच्यामुळे खूप थांबत थांबत आली गाडी, तो पण वैतागला आहे फुल. तर बघूया, त्याची वाट बघतोय आम्ही, मग आपण आरतीला सुरुवात करू. ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लळा, जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर सापडले, तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय. तू भक्ता लागे पावसी लवलाई, जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा, जय देवी जय देवी.
आता तुम्ही ज्ञानेश्वराचा संदेश गाईला, संदेश गाईला, नामाचा नंदा दीप, नामाचा नंदा दीप जगिया लाविला.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती.
मोरया. इथे नैवेद्याचा आस्वाद घेत आहोत, त्याच्यासाठी बस सगळेजण मिळून मिसळून सगळेजण असे एकत्र बसले आहोत.
तर सगळ्यांचा नैवेद्यावरती ताव वगैरे मांडून झाला. मी पण मस्त दाबून काढले मोदक वगैरे. आणि आता वाजले दुपारचे 3:30. असाच वेळ जातो कोकणामध्ये कधी, म्हणजे लेट होतं ते प्रत्येक दरवर्षी आमचं असं असतं की लेट होतंच आम्हाला सगळं करेपर्यंत. सो आता मंडळातले सगळे मेंबर आता संध्याकाळी जाणार. संध्याकाळी 7 वाजता आरती वगैरे चालू करणार आहे सगळ्यांकडे. आणि कोकणामध्ये अशीच प्रथा असते की घरोघरी सगळे मंडळातले सगळे मेंबर जाऊन तिकडे आरती करतात प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन. तर आता या ब्लॉगचं सांगायचं झालं तर मी तुम्हाला सगळं दाखवलं आहे कोकणामध्ये कसं डेकोरेशन केलं जातं, म्हणजे कसं पारंपरिक पद्धतीने ते हरणाची फुलं लावतात, तेरडे लावतात, पुन्हा अजून कांगलं विंगलं सगळं सगळं लावलं जातं आहे. म्हणजे असं कसं आधीपासून आलेली प्रथा चालू आहे, तसे लोकं करतायत मंडपी सजवण्यामध्ये. सो या ब्लॉगचा एंड आपण इथेच करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया नवीन पुढे अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.